मंडळी नमस्कार, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही आपल्या भारतामध्ये कुठला बी सण उत्सव असू दे, प्रत्येक सण उत्सवाला का नाही वेगवेगळा पदार्थ बनवण्याची सुद्धा का नाही संस्कृती आहे. मग सण कुठला बी असू दे, दिवाळी दसरा असू दे, नाहीतर nagpanchami असू दे, नाहीतर रक्षाबंधन असू दे, प्रत्येक सणाला का नाही वेगवेगळे खाद्यपदार्थ आपल्याकडे बनवतात. आणि खास करून आता श्रावण महिना लागला हो. आता श्रावण महिना म्हटलं की भरपूर सुट्ट्या बी असतात आणि सण उत्सव बी भरपूर असतात बघा. त्यामुळे श्रावणातला पहिला सण असतो तो म्हणजे नागपंचमीचा सण. आणि नागपंचमीला सुद्धा एक नैवेद्य म्हणून एक पदार्थ बनवला जातो. तर तो पदार्थ का नाही कारभारने कुठला आहे का?
ज्वारीचं लाह्या.
हां मंडळी, ज्वारीच्या लाह्या का नाही नागपंचमीसाठी नैवेद्य म्हणून करत असतात. आज मंडळी त्याचीच रेसिपी आहे बघा. ज्वारीपासून लाह्या कसं तयार होतात का नाही आणि त्याला काय काय प्रक्रिया आहे हे आज कारभारीने तुम्हाला सांगणार आहे. हे ज्वारी मंडळी सेम ज्वारीसारखं जरी दिसत असले तरी याच्या होत्यात मस्तपैकी लाह्या. आणि महत्त्वाचं म्हणजे बरीच मंडळी का नाही हे वजन कमी करण्यासाठी किंवा डाएट म्हणून का नाही हे ज्वारीच्या लाह्या खात असतात बघा. तुम्हाला भूक लागणार नाही अशा पद्धतीने एकदम पौष्टिक आणि एकदम फायबरयुक्त का नाही हे ज्वारीच्या लाह्या असतात. त्यामुळे हे मंडळी खायला पाहिजेत. त्यामुळं आता हे जी रेसिपी कशी आहे की नाही ते आपण समजून घेऊयात. आणि हे जरी तुम्हाला पाहिजे असेल का नाही तर हे आपण तुमच्यासाठी फ्री ठेवलं आहे, पण ते फ्री कुठल्या वस्तूवरती काय फ्री आहे की नाही ते व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणारच आहे. कसं म्हणतेस कारभारने?
होय हो, नागपंचमीसाठी स्पेशल आहे.
हां चला मंडळी व्हिडिओला, हां मंडळी व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये हे ज्वारीच्या लाह्या पोचतील यासाठी का नाही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नेमकं काय ऑफर आहे का नाही ते पण तुम्हाला बघायला मिळेल. आणि हे आपलं फ्रीमध्ये घरपोच मिळणार आहेत तुम्हाला एका वस्तूवर, ते बघा शेवटी. कारभार नाही कर चालू.
हो हो, चालतंय की.
हां
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण बनवणार आहोत ज्वारीच्या लाह्या. ज्वारीच्या लाह्या म्हटलं की आपल्याला नागपंचमीसाठी लागतो. आपण आहे ना वारुळाला पूजा वगैरे करताना नैवेद्यासाठी म्हणून आपण आहे ना हे ज्वारीच्या लाह्या वगैरे लाह्या घेऊन जाऊन आहे ना पूजा वगैरे करून येतो. आणि त्या दिवशी उपवास पण असतोय, त्या उपवासा दिवशी ना आपण ते लाह्या वगैरे खात असतो. त्यासाठीच आहे ना आपण ज्वारीच्या लाह्या कसं बनवतात ते तुम्हाला दाखवणारच आहे आणि कुठलं ज्वारी वापरायचं आणि ते कसं कसं करायचं तुम्हाला पूर्ण मी व्हिडिओ दाखवणारच आहे. चला तर मग इकडे आहे ना मी इथं हे यनगार ज्वारी घेतलेले आहे. हे बघा, आता आपण इकडे घेतलेले आहे ज्वारी घेतलेले आहे आणि हे ज्वारीचं नाव आहे यनगार. आणि आपले रोज वापरतो ते ज्वारी नाही, हे वेगळं फक्त लायासाठीच आहे ना हे ज्वारी असतो, ह्यालाच आहे ना यनगार ज्वारी असं म्हणतात. तर आहे ना असं मी ह्या पद्धतीने इथं ज्वारी घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता असं पांढरं शुभ्र आहे ना असं हे ज्वारी आहे. आणि आपल्या रोजच्या आपण भाकरी वगैरे करतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं आहे ना वेगळ्या पद्धतीनं ज्वारी आहे, असं बारीक दिसतो आणि पूर्ण असं आहे ना पांढरा शुभ्र असं हे ज्वारी दिसतो. असंच आपल्याला ना लायासाठी यनगार ज्वारी घ्यायचं.
हे बघा, आता आपण इकडे चूल पेटवून घेतलेले आहे. आता आपण चुलीवरती एक पातेलं ठेवूया आणि त्यामध्ये आहे ना आपल्याला एक तांब्यावर पाणी घालायचं आहे. हे बघा, आता एक तांब्या पाणी घातलेले आहे. आता आपल्याला हे पाणी आहे ना चांगलं असं उकळेपर्यंत ठेवायचं आहे. त्यासाठी त्याच्यावरती झाकण लावून आहे ना पूर्ण मी पाणी उकळ्या करून घेते, उकळ्या येऊसपर्यंत ठेवते. हे बघा, आता बराच वेळ झालेला आहे. आता आपण पाणी उकळलंय का नाही बघूया. हे बघा, आता झाकण काढते. आता तुम्ही बघू शकताय मस्त पाणी पण उकळलेले आहे. आता आपण हे खाली काढून घेऊया. आणि इकडे आपण हे ज्वारी घेतलं होतं ना, यनगार ज्वारी, ते घालायचं आहे गरम पाण्यातच. हे बघा, आता सगळं ज्वारी घातलेले आहे. तर आता आपण सगळं आहे ना एकदा असं सगळं हलवून घेऊया. पूर्ण आहे ना हे गरम पाण्यामध्ये आहे ना चांगलं असं सगळीकडं ज्वारी व्हायला पाहिजे, मऊ व्हायला पाहिजे. हे बघा, आता आपण पूर्ण सगळं असं खाली वर करून घेतलेले आहे. तर आता आपल्याला परत झाकण लावून आहे ना एक 5 ते 10 मिनिटं ठेवायचंय. हे बघा, आता 10 मिनिटं झालेले आहे. आता आपण झाकण काढूया. हे बघा, आता गरम पाण्यामध्ये आपण हे ज्वारी घातलं होतं ना, आपल्याला आहे ना सगळं काढून घ्यायचंय आता. हे बघा, इकडे चाळणी घेतलेली आहे आणि खाली एक पातेलं घेतलेले आहे, त्यामध्ये आपल्याला सगळं हे ज्वारी वगैरे काढून घ्यायचंय. पूर्ण आहे ना पाणी नितळून घ्यायचं. आणि आपण गरम पाण्यामध्ये घातल्यामुळं ना आणि कलर बदलतोय, बघू शकता पूर्ण असं पांढरं शुभ्र आहे ना हे ज्वारी दिसतोय. आणि आपल्याला ना ह्यातलं पूर्ण असं सगळं आहे ना पाणी नितळून घ्यायचं, जरा सुद्धा पाणी ठेवायचं नाही, पूर्ण सगळं पाणी नितळायला पाहिजे. हे बघा, आता सगळं पाणी पूर्ण असं नितळून घेतलेलं आहे. तर आता आपण इकडे एक कापड घेतलेले आहे. आता आपल्याला ह्याच्यावरती आहे ना हे ज्वारी घ्यायचं आणि एकदा आपण आहे ना सगळं कापडानं पूर्ण असं आहे ना दाबून दाबून ह्यातलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं. हे बघा, आता आपण इकडे कापड मी हातावरलेले आहे, त्याच्यावरती आपण पूर्ण असं आहे ना हे ज्वारी सगळीकडे असं पसरून घालूया. असं पूर्ण चांगलं असं पसरून घालायचं, म्हणजे लवकर वाळतात ज्वारी. आणि घरातच आपल्याला हे वाळवून घ्यायचं. पूर्ण आपण ह्यातलं पाणी सगळं असं पुसून काढलेलेच आहे. आणि पाणी काढून घेतल्यामुळे ना पटकन वाळला जातो, जास्त वेळ लागत नाही.
हे बघा, आता या पद्धतीने गाठलेले आहे. आता आपण एक 4-5 तास असंच ठेवूया. चांगलं असं हे ज्वारी आहे ना वाळवून घ्यायचं. हे बघा, आता 5 तास झालेले आहे. आता पूर्ण ज्वारी सुद्धा ना चांगलं असं वाळलेले आहे. मस्त तुम्ही बघू शकता, असं पांढरं शुभ्र आहे ना असं ज्वारी दिसते आता, हे अनगार ज्वारी. आणि इकडे आपण चुलीत जाळ सुद्धा करून घेतलेले आहे. तर इकडे बघा, आपण हे लोखंडाचं पाटी घेतलेले आहे आणि पाठीमागं आहे ना पूर्ण मी सगळीकडे माती लावून घेतलेले आहे, म्हणजे जास्त काळा पण होणार नाही त्यासाठी माती लावून घेतलेले आहे. आणि लोखंडाचंच घ्यायचं म्हणजे त्यामध्ये आहे ना लाह्या चांगलं असं उठतात. हे बघा, आता चुलीवरती ठेवलेले आहे. तर आता आपल्याला ना पूर्ण असं गरम करून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे आहे ना असं मोठं भांडे वगैरे नसेल तर तुम्ही कढईमध्ये सुद्धा आहे ना थोडं थोडं ज्वारी घालून हे तुम्ही लाह्या उठवून घेऊ शकताय. हे बघा, आता आपण चुलीवरती ठेवलं होतं ना, आता गरम झालेले आहे. तर त्यामध्ये आपण थोडंसं ज्वारी घालूया. बघा, मी एवढंच घेते. आता असं आपल्याला सगळीकडे घालायचंय, थोडं थोडंच घालायचं. पूर्ण असं आपल्याला आहे ना गरम करून घ्यायचंय. आणि आपल्याला सुती एक कापड घ्यायचं आणि त्याच्यावरती आपल्याला असं ठेवायचंय आणि पूर्ण असं सारखं असं आपल्याला ना ते ज्वारी हलवत राहायचं. असं सगळीकडे पूर्ण असं आपल्याला एकसारखंच हलवत राहायचं. हे बघा, आता जरा जरा आवाज येतोय, म्हणजे आपण ओळखायचं आपल्याला लाह्या उठायला चालू झालेले आहे. असंच आपल्याला हलवत राहायचं. हे बघा कसं उठतात फटाफट, सगळीकडे असं फिरवून घ्यायचं आपल्याला चांगलं असं सगळं, जरासं एक सुद्धा ज्वारी ना नाही राहायला पाहिजे, पूर्ण सगळं लाह्या उठायला पाहिजे. आणि त्यामुळंच आहे ना आपल्याला मोठं भांडं घ्यायचं, नाहीतर काय होतंय आपण बारकं भांडं घेतलं की आणि ज्वारी जास्त घातली की सगळं बाहेरच पडतं लाह्या. त्यासाठी घेतानाच मोठं भांडं घ्यायचं. तुम्ही बघू शकताय. हे बघा, आता आपण लाह्या काढून घेतलेल्या आहे. परत आपण टप आहे ना चुलीवरती ठेवलेले आहे, परत त्यामध्ये आपण ज्वारी घालूया. हे बघा, परत आपण आहे ना त्याच पद्धतीने आपल्याला असं पूर्ण आहे ना फिरवत फिरवत हे लाह्या काढून घ्यायचं. हे बघा, परत आवाज येतोय, म्हणजे आपलं लाह्या आहे ना परत उठायला लागलेले आहे. आणि तुम्हाला हे जास्त गरम वाटत असेल तर हाताने आहे ना एक चमचा धरायचा आणि पूर्ण असं आपल्याला हे कापड आहे ना असं फिरवून घ्यायचं. नाहीतर मी तर इथं हातानंच करून घेते. तुम्हाला जास्त गरम वाटत असेल तर तुम्ही ते पण करू शकताय. एकदा ज्वारी गरम झाले की जास्त वेळ लागत नाही लाह्या तयार व्हायला, पटापट तयार होतोय.
हे बघा आता ह्या पद्धतीने आपल्याला सगळं लाह्या हे काढून घ्यायचं. हे बघा आता तयार आहे. आता मी काढून घेते. हे सुद्धा पटकन काढून घ्यायचं आपल्याला. हे बघा आता परत ज्वारी घालते आणि ह्याच पद्धतीने आपण सगळं लाह्या काढून घेऊया. थोडंसं अगोदर आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, गरम व्हायला पाहिजे. हे बघा आता शेवटचं आहे, हे सुद्धा मी त्याच पद्धतीने सगळे लाह्या काढून घेणार आहे. बघू शकताय ते, आणि जास्त वेळ पण लागत नाही हे लाह्या काढायला. एक 5 मिनिटात म्हणजे आपली बुट्टीभर आहे ना हे लाह्या तयार होतात. हे बघा बघू शकताय कसं फटाफट फुटतात आणि एका 5 मिनिटात म्हणजे ना पूर्ण आपली परात भरलेली आहे.
तर मंडळी मस्तपैकी लाह्या तयार झाल्यात. घेतलं होते किती, एवढं एवढंसंच घेतली होती, पण कसं घर भरून सगळं लाह्या झाल्यात बघा. इकडं बघा की मागं असं दिवाळीला फटाकड्या उडत्यात का नाही, तसं पटापट उडून का नाही बाहेर याल तिथं बघा. आणि एवढ्याशा ज्वारीपासून का नाही चांगलं परातभर का नाही या लाह्या झाल्यात. मंडळी 1 किलो जर हे ज्वारी घेतलाच का नाही तर तुम्हाला सांगतो अख्खा महिनाभर का नाही नुसतं ज्वारीच्या लाह्याच खात बसचेला, एवढे हे लाह्या तयार होतात बघा. त्यामुळं का नाही इकडे बघू शकताय थोडक्या ज्वारीमध्ये भरपूर लाह्या तयार झाल्यात. नैवेद्यासाठी मस्तपैकी तयार झालेला आहे आणि हे नैवेद्यासाठी आहे, त्यामुळे ह्याच्यात काय मिठाचं प्रमाण किंवा हळद बिळद काय वापरलेलं नाही. पण जे मंडळी हे डाएटसाठी म्हणजे तब्येत कमी करण्यासाठी पण एनर्जी मिळण्यासाठी जे हे अशा लाह्या खात असतात नाही, त्यांनी जरासं मीठ हळद लावायचं कुठं ज्वारीलाच अगोदरच, आणि मग अशा पद्धतीनं ज्वारी उठवून घ्यायचं, म्हणजे जबरदस्त असं खाताना मजा येते आणि पोट बी भरल्यासारखं वाटतंय आणि एनर्जी बी मिळते आणि मुळे आपलं तब्येत बी लवकर का नाही आटोक्यात येते बघा.
आणि हळद घालायची.
लय जर वजन बिजन वाढत असलं तर नक्की नाही किंवा प्रयोग करायला हरकत नाही. कसं म्हणतेस कारभारणी, आहे का नाही?
होय बरोबर आहे. आणि काही जण आहे ना ते बस स्टँडवर वगैरे मिळतात बघा popcorn, एवढे एवढेच देतात 10 रुपयाला.
हां
पण आपण एकदमच ते पण मक्याच असतंय, असं वेगवेगळं असतंय.
हो
पण असं आपल्याला ज्वारी म्हणजे आपलं पौष्टिक पण असतंय आणि जास्त जड नसतंय काय नाही.
हो
आणि त्या पद्धतीने आपण त्यांच्यासारखंच थोडंसं हळद मीठ वगैरे घालून आपण केलं तर घरातच आपलं popcorn होईल आणि आपल्याला किती पाहिजे तेवढं खाता पण येतोय आणि लहान मुलं सुद्धा आवडीनं खातील.
हां ओकेच मंडळी, कसं आहे नागपंचमीसाठीच नैवेद्य म्हणून आपण हे करतोय, पण हे आपण इतर वेळी सुद्धा का नाही हे आपण खाऊ शकतो.
<laughs> हो.
अशा पद्धतीने हे ज्वारीचे लाह्या आहेत. आणि मंडळी अशा पद्धतीने लाह्या करण्यासाठी जर कोणाला ज्वारी लागणार असेल का नाही, ज्वारी सुद्धा आपण तुम्हाला घरपोच देऊ. त्यासाठी वर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क करा. आणि महत्त्वाचं म्हणजे आजची काय खास ऑफर आहे की नाही श्रावण महिन्यासाठी ते तुम्हाला सांगतो बघा. जे कोण 1 किलो कांदा लसूण मसाला घेतील का नाही त्यांच्यासाठी का नाही पाव किलोचं हे लाह्या ज्वारी आपण एकदम फ्री देणार आहे, एकदम मोफत देणार आहे. कशाही कुठल्याही पद्धतीचं नाही ह्याला कुरिअर चार्जेस नाहीत, शिपिंग चार्जेस नाहीत, एकदम फ्री डिलिव्हरी असणार आहे. त्यामुळं फक्त 1 किलो कांदा लसूण मसाला घ्यायचं, त्यासोबत हे पण मिळवायचं आणि डिलिव्हरी पण फ्री मिळवायचं, म्हणजे कुठलाच खर्च नाही यासाठी. चला, त्यामुळं लवकर नाही संपर्क करा. फक्त श्रावण संपायच्या अगोदरच, म्हणजे पूर्ण श्रावण महिन्यासाठीच ही ऑफर असणार आहे. कसं श्रावण महिन्यात वेगवेगळे सण उत्सव बी असतात, त्यासाठी म्हटलं आता हे ज्वारी वेगळं आपण देण्यापेक्षा आपल्या हाय त्या मसाल्याबरोबर जाऊ दे म्हटलं सगळीकडे, म्हणून का नाही 1 किलो कांदा लसूण मसाला जर तुम्ही घेतलासा तर हे 250 ग्रॅम तुम्हाला का नाही एकदम मोफत मिळणार आहे. त्यामुळे येळ घालवू नका. ऑफर फक्त श्रावण महिन्यासाठीच असणार आहे. श्रावण संपल्यावर तुम्ही मागचाल त्यावेळी मंडळी का नाही वेगळी ऑफर असणार आहे बघा. म्हणून का नाही आता हे पटपट तुम्ही घेऊ शकताय. चला, आजचं रेसिपी कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर
सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.